Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक खूप छान रेसिपी बघणार आहोत.
जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
वाव, हे बघा आपला हा गुलाबजामुन केक आता मस्त तयार झालेला आहे. इतका छान मऊ लुसलुशीत असा लागतो हा आणि अगदी रसरशीत लागतो, कारण का ह्याच्यामध्ये आपण लेयर्स दिलेले आहेत आणि क्रीम पण घातलेला आहे, व्हिप क्रीम, आणि परत त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स आणि आतमध्ये पण आपण गुलाबजामुन घातलेले आहेत. त्याच्यामुळे हा अगदी खूपच छान केक झालेला आहे. मुलांचा बर्थडे असेल किंवा काही आपल्याकडे डेझर्ट म्हणून सुद्धा आपण हा इतर दिवशी सुद्धा बनवू शकतो, किंवा आता क्रिसमस आलेला आहे तर तेव्हा पण आपण हा गुलाबजामुन केक बनवू शकतो. चला तर मग बघूया आपण हा रसरशीत गुलाबजामुन केक कसा बनवायचा आहे ते. आज आपण गुलाबजामुन केक बनवणार आहोत, तर त्याच्यासाठी आपण पहिल्यांदा गुलाबजामुन बनवून घ्यायचे आहेत आणि मग नंतर आपण केकची रेसिपी बघणार आहोत. तर गुलाबजामुन बनवण्यासाठी मी वन ट्वेंटी फाय ग्रॅम मी हा ताजा खवा घेतलेला आहे. जर आपल्याला प्रीमिक्स वापरायचे असेल गिट्सचं किंवा दुसऱ्या कंपनीचं आपण तर ते सुद्धा वापरू शकता. तर हा मी हा वन ट्वेंटी फाय ग्रॅम खवा घेतला आहे. दोन टेबलस्पून मी बारीक रवा घेतला आहे आणि एक टेबलस्पून त्याच्यामध्ये दूध घालून ते मिक्स करून दोन तास मी हे बाजूला ठेवलं होतं, म्हणजे हा रवा आपला छान भिजतो अगदी. पाक बनवण्यासाठी ठेवायचा आहे, त्याच्यासाठी एक पॅन घेतला आहे. ह्यामध्ये आपण थ्री फोर्थ कप साखर घालायची आहे आणि हाफ कप पाणी घातलेलं आहे. आता आपण विस्तव चालू करूया. विस्तव चालू केला आहे मंद ह्याच्यावरती आपण ही साखर आपण विरघळून घ्यायची आहे. ह्याच्यासाठी आपल्याला एक तारी पाक किंवा चिकट पाक असं बनवण्याची गरज नाहीये, साखर आपण विरघळवून घेऊया. आता खवा आपण किसून घेऊया. रवा आपला किसून झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण एक टीस्पून मैदा घालायचा आहे, किंवा जर आपण गव्हाचं पीठ वापरलं तरी चालेल. त्याच्यानंतर आपण हा जो रवा भिजवलेला आहे तो घालायचा आहे आणि सगळं अगदी छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे आपण चांगलं मिक्स करून घेऊया. रवा अगदी पूर्ण ह्याच्यामध्ये खव्यामध्ये मिक्स झाला पाहिजे, म्हणजे आपले हे गुलाबजाम फुटणार नाहीत. आता आपण चांगलं मळून घेऊया. हे चांगलं मळून घेतलं आहे. आता ह्याचे छोटे छोटे आपण गोळे बनवूया. कढई गरम करायला ठेवलेली आहे, तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आपली साखर पूर्ण विरघळलेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपण वेलची पूड घालूया.
आणि विस्त बंद करूया. छोटे छोटे गोळे बनवून घेतलेत. तेल गरम झालेलं आहे. आता हे गोळे आपण तळून घेऊया. ब्राऊन रंगावरती आपण तळून घ्यायचे आहेत. गॅस आपण फुल ठेवायचा नाहीये, मध्यम ह्याच्यावरती तळून घ्यायचे आहेत. छान गोल्डन रंग आला आहे, काढून घेऊया. अशा प्रकारे आपण सर्व हे तळून घेऊया. आपले सर्व गोळे तळून झाले आहेत. पाक पण आपला गरम आहे. आता त्याच्यामध्ये हे सर्व गोळे घालूया. सर्व गोळे घातलेले आहेत, झाकण ठेवूया. विस्त चालू केलेला आहे. दोन मिनिटं आपण फक्त हे शिजवून घेऊया. दोन मिनिटं झालेली आहेत. आता विस्त बंद करूया आणि बाजूला ठेवूया. केकच्या भांड्याला आपण तेल लावून घेतलेलं आहे. मध्ये आपण बटर पेपर पण ठेवलेला आहे. केक बनवण्यासाठी एक कप आपण मैदा घेतलेला आहे. एक टीस्पून आपण बेकिंग पावडर घेतलेली आहे. अर्धा टीस्पूनला थोडंसं कमी बेकिंग सोडा घेतलेला आहे आणि दोन टेबलस्पून आपण मिल्क पावडर घालायची आहे. दोन टेबलस्पून मिल्क पावडर घातलेली आहे. आता हे सगळं मिक्स करून आपण चाळून घेऊया. आपण हे सगळं चाळून घेतलेलं आहे. आता हे बाजूला ठेवूया. आता आपण अर्धा कप आहे हा पिठी साखर घेतलेली आहे आणि अर्धा कपाला थोडं कमी दही घ्यायचं आहे. आपण दही पण घेतलेलं आहे, फ्रेश दही आहे. आता आपण हे चांगलं मिक्स करून घेऊया. आपण पॅनमध्ये केक बनवणार आहोत. पॅन गरम करायला ठेवला आहे. दही आपण मिक्स केलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण वन फोर्थ कप तेल घालायचं आहे किंवा आपण तूप वापरलं तरी छान लागेल. अगदी तुपानी पण अगदी छान अरोमा येतो त्याचा अगदी. आता हे चांगलं फेटून घेऊया. ह्यामध्ये आपण वेलची पावडर घालणार आहोत. मी इसेन्सच्या ऐवजी वेलची पावडर वापरते आहे, कारण का आपण गुलाबजामुन केक बनवणार आहोत. एक टीस्पूनला थोडं कमी घातलेली आहे. आता हे चांगलं मिक्स करून घेऊया. हे आपलं चांगलं फेटून झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये चाळलेला मैदा घालूया. मैदा घातलेला आहे, मिक्स करूया. आपण हे मिक्स करून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये लागेल तसं आपण दूध घालायचं आहे. मी वन फोर्थ कप दूध घालती आहे, नंतर लागलं तर अजून घालणार आहे. वन फोर्थ कप दूध घातलेलं आहे. आपलं बॅटर पण आता चांगलं झालेलं आहे. अजून आपल्याला दूध घालायची गरज नाही आहे, आपण बघू शकता. आता केकच्या भांड्यामध्ये आपण घालूया हे मिश्रण. ह्यामध्ये मी थोडंसं एक कप मीठ घातलेलं आहे आणि एक स्टँड ठेवलं आहे. मीठ पण आपलं गरम झालेलं आहे. बॅटर आपण केकच्या भांड्यामध्ये घातलं आहे. थोडंसं एकदा टॅप करूया आणि आता आपण बेक करायला ठेवूया. भांडं ठेवलेलं आहे बेक करायला. झाकण लावूया.
आणि पस्तीस ते चाळीस मिनटं आपण लो फ्लेमवरती बेक करूया. चाळीस मिनटं झालेली आहेत, वीस बंद करूया. आपला केक अगदी मस्त बेक झालेला आहे. पाच मिनटं असंच झाकूनच ठेवायचं आहे. बघू शकता आपला हा केक आता झालेला आहे आणि हा थंड पण झालेला आहे. केकचा आपण हा वरचा पोर्शन जो फुगलेला होता तो काढून घेतलेला आहे आणि एकसारखे आपण ह्याचे दोन असे भाग केलेले आहे. आता ह्याला मस्तपैकी आपण गार्निश करूया. त्यासाठी आपण व्हिप क्रीम घेतलेला आहे. थोडंसं आपण हे व्हिप क्रीम घेऊया. थोडंसं आपण व्हिप क्रीम घेऊया. आता आपण हे बाजूला ठेवूया. आता ह्याच्यावरती आपण थोडासा आम्ही साखरेचा पाक घेतलेला आहे गुलाबजामुनचा आणि त्याच्यात थोडंसं पाणी घातलेलं आहे. आता हे आपण ह्याच्यावरती थोडंसं घालूया, म्हणजे छान असा सॉफ्ट आपला अगदी केक होईल. हे असं थोडंसं घालून घेऊया. आता ह्याच्यावरती आपण थोडंसं व्हिप क्रीम आहे ते स्प्रेड करूया. ह्याच्यामध्ये आपण साखर वगैरे घातलेली नाही आहे, कारण का हे ऑलरेडी थोडं गोड असतं आणि आता आपण त्याच्यावरती गुलाबजाम वगैरे पण घालणार आहेत, तर त्याच्यामुळे अजून ते स्वीट होईल. आपण बघू शकता आपले हे गुलाबजाम इतके मस्त झालेले आहेत अगदी. आता हे आपण कट करून घेऊया. तीन चार गुलाबजाम मीच एक तुकडे करून घेणार आहे. ह्याच्यावरती गुलाबजामचे आपण पीसेस करून घातलेले आहे. आता त्याच्यावरती हे दुसरं हे ठेवूया. त्याच्यावरती सुद्धा आपण साखरेचा पाक घालूया थोडा. ह्याच्यावरती सगळीकडे आपण थोडासा साखरेचा पाक घातला आहे. परत व्हिप क्रीम लावूया. वरती आपण आता हे व्हिप क्रीम लावलेलं आहे, एकसारखं करूया. पाहिजे तर आपण साईडनी सुद्धा लावू शकतो, पण मी लावलेलं नाही आहे. आपण वरती व्हिप क्रीम लावल्यानंतर आपण हे गुलाबजामचे दोन दोन पीसेस करून ठेवलेले आहेत आणि ड्रायफ्रूट्सनी मस्तपैकी ह्याला गार्निश केलेला आहे. आहे की नाही मस्त आपला हा गुलाबजामुन केक? तर करून बघा. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशा छान छान रेसिपीज बघूया. धन्यवाद.